कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
निर्णयाने चौकार मारण्याचा काम मतदारांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतोय. आणि शेवटी की जे जिंकण्याच्या पाठीमागं कार्यकर्त्यांची ताकद होती, शक्ती होती. <coughs> कोणी कितीही जातीवाद केला तर शेवटी कार्यकर्ता हा कार्याच्या बलावर निवडून येतो. मला ज्या ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.